Good morning all. Just आवरलं वगैरे, म्हणजे चहा वगैरे असं झालं आणि याचं लगेच चालू झालं खेळायचं. खेळतोय. आणि आज वरून सकाळी सकाळी बाहेर गेला कारण प्रॉब्लेम झाला जरा. आमची जी गिरणीचं मी आता ज्वारी लावली होती, पण ती गिरणी अचानक बंद पडली, माहीत नाही काय झालं. असं व्हायला नको होतं, पण ठीक आहे, आता बघू. एकदा ऑलरेडी मेकॅनिक येऊन गेलेला, पण आता माहीत नाही आता परत बघ ते रिपेअर होते की नाही होते, अजून गॅरंटी नाही. सो बघू. ते औषधाचा नंबर गेला त्या बाईचा, तर काढावं लागेल पुलामधून.
आम्ही का?
असेल ना तर नको सध्या, थांब ना. किती ते ती बॉटल बघू, मला दाखव.
याचा नंबर पण नाही दिला आहे काय माहित नाही.
ते नंबर आहे ना, ते पुला ग्रुपवरतीच होता, तिथूनच घेतलं होतं मी.
किती सुंदर आहे हो झालेला भात.
आवडलं तुला? मग खाऊन टाक त्याचं काय मग आता. तसं आता सोबत काय न्यायचं बाबा खायला म्हणलं. जाऊ दे, काही खाणार नाही जास्त उन्हाचा, ऊन पण खूप आहे.
त्याच्यानं हे लावून टाकतो. आहे का थोडासा भात अजून? त्याच्यात मिक्स केलं दही.
दा दा दा. We are ready again.
गुड मॉर्निंग, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आम्ही चाललो, तरी मला भावना विचारत होते कुठलं वॅक्सिन आहे, मला काय सांगताच आलं नाही.
हा.
ठीक आहे.
जॅपनीज एन्सेफलायटिस.
मिशन्स.
आल्यावर.
दुपारी आल्यावर.
मग ते काढून ठेवू काय? ते भांडे घासायला टाकून देऊ.
हो, घासा. तिला म्हणा आज गेलं नको तो उद्या धुई.
हा, ठीक.
माझ्या प्रेझेन्स मध्ये तिला काही जरा घासायला कुंड काढून घासायला लावायचं. ते काय वरच्या पाणी टाकलं जाईल. जायचं यार. माझं बेल्ट मी कुठे ठेवलं? मला सापडलंच नाही राव.
तिथेच आहे.
कुठे?
भिंतीवर.
हा.
भिंतीवर लावलाय तो तुझ्या इथे.
तो नाही, तो जुना आहे, नवीनवाला.
ते नाही माहिती मला.
अरे आवर ना बाबा.
आता ते शूज तर घालायचे फक्त, झालं.
माझं तर काहीच नाही अजून. नाही, मी आता साधी चप्पल घालते. तो डाडा शूज घालतोय. तुला नाही सोडून जाते मी. नाही, तिकडे बघ, तिकडे बघ. चल आपण वॉक करू. वन. बरं बरं, आता नाही नाही नाही, बरं. नाही. केवढी गर्दी आहे आज बघ हे हनुमानाच्या मंदिरामध्ये.
माहिती का मित्रांनो, हा हेडफोन ना इतका मोठा होता, पण ही बसल्यानंतर हा एवढा झाला.
मला ना खूप वॉमिटिंग होतो. तुला होतंय का?
नाही.
बापरे.
बर.
काय झालं? असं का पडतोय?
तू आता ह्याला काय आपण नेणार आहे का?
तेच ना, थोडं चालायला नेते. मला खूप कसतरी होतं, पण नेते आता.
नेणार आहे का ह्याला? बरं ठीक आहे, मग मी पनीर आणून घेतो.
रेलिंग.
म्हणजे काहीतरी हे बाळाला थांबवायला.
हे काय आहे, इथे एक तो हुक लावून असं 2.5 फुटापर्यंत असं बार टाकायचं ना या असे तीन फोल्डिंगचा नाही, इथे हुक टाकायचा, तिच्यामध्ये असं बसवायचा 3 फुटाचा आणि त्याला आडवे असे 3 बारा टाकावं लागतील तुम्हाला.
वरती लागेल अजून बेटा.
पण ते काढता आले पाहिजे नंतर.
हा, ते एखादं एक गुंतवलं की ते.
तुम्हाला ते मला वाटतं रेडीमेड बघायला लागणार, ऑनलाईनला मिळतं ते. ते उभा करून जे नको ते फोल्डिंग पे होतं ते.
ते
नाही नाही, तसं नको आम्हाला. फोल्डिंगचं तुम्ही म्हणतायत ना.
पण ह्याला वर ग्रीप राहणार नाही, हल्लं तर ते निघून येणार.
निघून जाईल. हो.
बरं का पप्पा, ते ऑनलाईन पण आहे ना ते.
का मध्ये मध्ये काहीच नाही आहे, ते फक्त वरती खाली आणि वरती मध्ये कापड आहे त्याला.
नाही, पण आता आजकाल सगळे तेच वापरतात ते वर.
मी कारण एका एका ठिकाणी पाहिलं होतं, ते तर फोल्डिंग येतं इंजेस, ते असं हे जर लॉक होतात.
बरं.
आणि ते पाय नसेल त्यावेळेस ते
काढून, हो, अरे तसं पण मिळतं ते लाकडाचे.
लाकडाचं नाही, ते स्टील मध्ये.
स्टील मध्ये येतं, हा.
स्टीलमध्ये.
ते ना आपण फोल्ड करू शकतो आणि वरती पण
होता पाहिजे तेव्हा लॉक करू शकता.
टेम्पररी होता तर त्याचा खर्च किती जाईल? तो जास्त जाईल ना?
खर्च तर होणारच जास्त. आणि असं रेडीमेड स्टीलचं पाईप जर लावलं तर ते मजबूत कितपण राहील सांगता येत नाही.
मग तुम्ही काय सजेस्ट कराल, कसं काय हे करायचं?
इकडे रे, आम्ही सगळे इकडे ये.
कारण ह्याला सपोर्ट खालीपर्यंत नाही.
काय झालं? ये ना.
ये ना इकडे आओ, इकडे मम्मा.
लावलं पाईप टाकला.
आओ. अरे इकडेच आहे मम्मा, ये. ते माणूस आहे म्हणून.
तुम्ही धरलं तर ते निघू शकतं.
मग दुसरं काय आपल्याकडे असं चारा राहतो करायला म्हणजे काही?
खाली सोडा त्याला बरं. आओ, आम्ही सगळे इथंच आहे, खाली बस.
आपण मच्छरदाणीला कशी पार लावतो?
हो हो, आलं लक्षात माझ्या ते.
हा? तसं.
पण हे तुमचं हे हे आतमध्ये, हे बाहेर आहे. कसं हे हे लेवल असतं तर इथे क्लिप, इथे क्लिप लावू शकलो असतो आपण. मग तसे तुम्हाला बार लावायचं तर इथं मग इथं ब्रॅकेट लावावं लागेल, इथं क्लिप लावावं लागेल, तर ते राहणार. पण ह्याला होल पाडला लागतो दोन.
अरे देवा.
बघू आपण ते मग ऑनलाईन बघू ना.
खरं तुम्हाला मिळेल ते.
का बाप्पा, ते पण आहेत बरंचसं मग मजबूत. मग आता काय हे एवढं हे करण्यापेक्षा काय.
कारण इथं आपण असं सॉकेट लावून असा बार टाकून त्याच्यामध्ये पण ते हलणार आणि पडणार सारखं असते. ह्याने जर हात लावला तरी पण पडू शकतं.
मग ते खाली ते ऑनलाईन भेटतात, ते खाली एक असा एक हे गादीच्या खाली दुसरं एक असा आर्म ठेवला आत तर.
मग काय उपयोग?
ते ऑनलाईन बघा, आपल्याला पण आयडिया नाही.
तुम्हाला नाही जमत. अरे बापरे.
आवो.
कारण तुमचा बेड पण नवीन आहे, त्याला पण जास्त टचअप नाही झाला पाहिजे.
होय, खाली घाबरला का?
दुसरं काहीच हे नाही का? तुम्ही काही दुसरा विचार करून सांगू शकाल का की दुसरं काही असं?
तुम्हाला दोन साईडला पाहिजे का एकाच साईडला पाहिजे?
दोन साईडला, त्या साईडला नाही, या साईडला.
फक्त कसं आहे ना, आम्ही टेम्पररी काढून जरी खाली ठेवला ना रात्री आम्हाला.
चल खाली ये.
हो आलं.
खाली उतर.
मग दिवसाचा
असं बघायचं, असं घाबरायचं नाही वरून आवो.
आम्ही हे जुगाड करून बसलेलो आहे. आणि तो म्हणजे
तुम्ही ऑनलाईन बघा. हा.
मध्ये काहीच नाहीये आणि बऱ्याच लोकांनी तिथे कंप्लेंट केलं की ते बाळ मधून येऊन जातं.
बरं, तसं तर मिळेल, आपण त्याला बार मध्ये टाकू शकतो एक्स्ट्रा.
तुम्ही टाकू शकाल?
हो, तर त्याचा काय आहे का आपल्याकडे फोटो एखादा ऑनलाईन काढला?
हा, मग काय दाखवू शकतो ना तुम्हाला.
चल.
त्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा बार टाकू शकतो.
चल रे खाली बाहेर.
काय रे, घाबरला तू? असं घाबरायचं नाही बाबा कोणाला. ए बाबा.
काय?
हा.
देऊ का फटके?
त्याच्यात अहो मीठ टाकायचंच विसरले. हे जरा फुलत नाहीये, काय माहिती होतात ते होतात.
तुम्ही हलवलं का तसं तुमच्या नेहमीच्या स्टाईलने?
हो हो, तसं केलं ना, एकाच बाजूने हलवलं
पण आज फुललेच नाही बघा.
वेगळं काहीतरी झालंय आज.
कारण तुम्ही जसं नेहमीच करतात, मी जसं नेहमी तुमचं तुम्हाला करून ठेवते ना डाळ, तसंच वेळ घातलेलं, काही वेगळं नाही केलं बघा मी.
फुगत नाहीये एवढंच मला माहिती आहे आज.
ते काहीच नाही, म्हणजे चपटच राहील.
पण हे उन्हाळा आहे की हो. होय हो, उन्हाळा आहे, फुगाय पाहिजे असं काही नाहीये.
हा.
ते फुगतच डाळ एकदम आणि बारीक केले चांगले, बारीक केल्यावरच फुगतं ते. जाड असलं की नाही फुगत. चपटे झाले हे बघ, तसेच होतं, काय माहित नाही. हो.
हे बघा, हा तरी फुगला होता थोडासा, पण बाकीचे चपटे चपटे झाले आतून.
हो. हात नाही झाले चांगले. थोडा एक एक थोडा हात न कळतं.
तेच तुम्हीच गरम आहे फार.
रविवार आहे पप्पा आज.
फोकस आहे चांगला.
कच्चं राहिलंय बघ, वलसर खूप.
नाही, ते आता गरम आहे म्हणून तसं वाटतं.
हो, पण थोडं कमी गॅसवरच होऊ द्या. ते वरतूनच लाल जरद होतं ते ना, आतून कच्चच आहे.
मग असंच असतं हे, डाळीवर पण एखाद्या फरक असतो, पण हे असं
नाही नाही, पण माझं म्हणणं आहे कमी गॅसवर होते, कारण हे बघा खूप ओलसर राहिलं काकू, हे बघा ना तुम्ही.
नाही, ते तसंच होतं. ते आता हे झालं की होतंय.
नाही ना, हे बघ, नाहीतर मागच्या वेळेस तुम्ही केलते ना, तुम्हाला खरं सांगू, एकदम आतून पण पूर्ण हे झालं.
ह्यात ना मीठ नाही आहे, त्यामुळं ते तसं झालंय.
मीठ केलं टाकलं ना
आता टाकलं मीठ.
कमी गॅसवर होऊ द्या.
बारीकच केलाय गॅस.
हा.
बारीक ओढायचं म्हणजे ते किसरी टाईप का काकू?
हा,
हो हो.
आहे ना मोठीवाली.
आणि ते खिसा आणि त्यात टाका. टोमॅटो घाला किंवा नका घालू.
इकडं पण घे ना काकूंचे वडे, आमचा स्वयंपाक.
तू काहीच केलं नाही, राहू दे.
हो, पण काकूने केलंय ना, त्यांचं दाखव.
हां.
आज संडे स्पेशल.
हा,
ऐका,
संडे स्पेशल आहे बाळा.
किती करायचे हो वडे?
वरून तेवढे झाले ना, सपोज एवढे झाले तर अजून एक एवढा घाणा काढायला सांगू का?
तू किती खाणार आहे?
माझं काय चार फक्त.
काकू एक आता किती टाकले त्याच्यामध्ये?
तेवढे टाक,
सहा आहेत ना, तेवढेच टाका अजून एक.
हम्म.
तेवढे टाक, काठीच.
बरं. कुरकुरीत लागतंय. आम्ही सारखं करतो घरी. आमचे खूप
ते पप्पांसाठीच करते खरं, त्यांना बरं असतं मधून मधून.
चिवडा. हा हा हा, तरी झाले नाही ना नेहमीसारखं.
उडीद वडा खातोय, उडीद वडा. आऊ देते,
उशीर होणार आहे.
खा खा.
तिकडं फॅन खाली नेऊन ठेवा.
हो ठेव. खातो तुझ्या हाताने, मग माझी काय गरज आहे?
हम्म.
म्हटलं क्रिशवने परत गोल्डन मेडल जिंकला,
अच्छा.
तर त्याने स्टेटस टाकलं होतं ना, तर त्याला कॉंग्रॅच्युलेशन केलं. काकू, हे याचं वरचं काढून हे करू का, देऊ का तुम्हाला?
घाला, घाल नका.
बघा बरं,
ऐक ना, मग ह्याला ना असं सकाळी बिकाळी आहे ना, तर
घाला घाला.
बघा बरं,
संध्याकाळी आहे ना.
घाला घाला घाला.
डाळ खूप झाली. तुम्ही तुम्हाला जेवढं लागते तेवढीच घ्या वाटीभर.
हा, मी ह्यांच्यासाठी ठेवते ना आता.
हो बस का हो?
इकडे घालून. हा, बस.
एक मिनिट, ती मूग डाळ म्हणजे मूग डाळची भाजी. हा.
हो माहिती आहे, भाजीच करतात ते. ते आधी सांबर बनवतात ते रे.
मग अच्छा, हा, मग ठीक आहे.
तुला काय वाटलं मूग डाळ शिजून का?
हा,
बघा काकू आता गंमत यांची.
आज सगळा खोळंबा झालाय ना त्याची.
कोळंबा म्हणजे मला बरं नाही.
त्यांना आधी इंटिमेशन.
नाही नाही, ते तेच झालं ना.
आणि सांगितलं नाही लवकर.
मी सांगितलं हिला की हे कर, हिने सांगितलं नाही, मग तिने परत माझ्यावर ढकललं.
आणि मी आपल्या ह्याच्याच नादी लागलं, म्हणलं एक जिन्नस एक चांगला करावा आणि ते बी नेमकं आज फुटलं या. फुगलंच नाही नेमकं. फुगायला पाहिजे ना, हे फुटलं नाही आज.
तुम्हाला हे लागणार आहे का ताट?
नाही लागणार आहे अहो.
अरे शुअर, मग मी घासायला टाकते, कारण मला आता इथं आवरायचं आहे टेबल.
हां. कोणता ही वाला वय?
हो ये बघा ना, हे कसं झालंय.
काय किती आवरा घरात असंच असते, वैतागून जाते त्या सगळ्या बायका. त्याचं काही हे करू नका.
पप्पांना चिवड्याची तयारी आज. नाही ना, किती जरी नाही किती जरी झालं तर आवरावंच लागणार.
असंच बेबी कधी चिकनचा चिवडा करायचा ना, ह्याचा चिवडा करायचा ना सुकटाचा.
अजून काय पप्पांनी त्यांच्यासाठी पाहिजे म्हणून मुरमुरलाही आणून ठेवले बघ.
बेबी, तुलाही जसं हवं असं तसं तू पळते ना आणायला. आता मला बोलायचं नाही, सगळेच करतात ते.
आणि हे जरा ना वरून हे जर तुला असं ठेवायचं असेल तर वापरायचं नाही. हे सगळं तसं नाही, हे त्याच्यामुळे कॉक्रोच होत नाही.
करू ना.
खाली केवढी घाण ठेवली आहे, किती दिवस झाले तू पिझ्झा बनवून.
अरे करू ना.
असं असतं,
विसरलो मी, बाकी काय नाही.
हे सगळ्यांना कळायला पाहिजे की जेव्हा तुम्ही या लोक असं करतात ना, हे सगळं तसंच ठेवलंय, असं नसतं वरून. हे बघ, हे
बाय the way, हे प्रॉप होतं, हे असं काही झालं नाही.
ऍटलिस्ट डिश तरी हे बघा असंच ठेवलंय.
झटक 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 बघू तू कशी साफ करते, मला बघायचं.
3-4 दिवस झाले पिझ्झा वाप करून. असं नाही करायचं, हे चुकीचं आहे करतो. मी पिझ्झा बंद करून टाकेल, मी रिटर्न करून टाकेल.
तू नको खाऊ, मी खाईल.
सगळ्या गोष्टी कशा होतात ना, कॉक्रोचच्या किती औषधं मारायचे. असं नाही करायचं. खायचं तर सगळं रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची रे, आवरायची पण.
हो ना, घेतो ना मी.
हे बघा काकू,
अरे बाप,
असंच ठेवलं आतमध्ये, कॉक्रोच नाही होणार मग काय होईल?
नाही नाही, ते आवरावं लागतं.
आता तू झाली ना.
नाही वरून हे मला नाही पटलं तुझं. मला वाटलं तू सगळं साफसूफ करून ठेवलंय तिथे.
हा,
नाही नाही, हे मला खरंच पटलं नाही,
बरोबर आहे.
मला नाही आवडत.
कॉक्रोच लगेच होतात, कॉक्रोचला आमंत्रणच आहे लगेच.
मग मला नाही आवडत, खरं सांगू तुला, ही अपेक्षा नाही.
बरोबर. हा, रात्री सगळं आवरायला वेळ लागतो. एक हे पण हे पण असतं की लवकर झोपायला ये.
मग अरे हे तू मला सांगायचं नाही, नाही हे काकूंना घासायला ठेवायचं होतं आणि मला सांगायचं होतं आतलं करून घ्या म्हणून. किती दिवस झाले पिझ्झा होऊन? संडे, आज तर किती कोण वार आहे? पप्पा ते नव्हते तेव्हा बनवलं होतं पिझ्झा आपण. असं नाही करायचं.
एक्झॅक्ट एक आठवडा आहे.
मग आज रविवार आहे, बरोबर आहे, 8 दिवस झाले ना.
7 दिवस झाले.
हे तुझे केलं हे एकदम चुकीचं केलं.
मला बघायचं होतं की तू कसं करते.
नाही नाही, हे असं काय याच्यामध्ये काय बघायचं आहे वरून? खराब होतं ना वस्तू.
हे घे रे अबू, चल आता संपलं. तुम्ही इथं बोलण्याने तुझं पोट भरलं असेल.
बोलणार म्हणजे मग खरं बोललं की सगळ्यांनाच राग येतो. का तुम्ही तरी काहीतरी बोला.
तसं बोललेलं सगळ्या पुरुषांना लागतं.
खरं बोललं की.
खरं बोललं तर सख्या आईला बी राग येतो.
हा, तेच ना. कम्प्लीट रविवारी ते असं करावं.
का?
अबू. पोट भरलं असेल तुझं?
आता मी खरं सांगू, सांबरमध्ये आमसूल आम्ही कधी घालत नाही ताई. कसं तर लागेल, चव बदलते अहो.
अहो अहो, घालत नाही बरोबर आहे, पण पप्पांचं काय म्हणणं आलं की घालून वापरून टाका ते हळूहळू, कारण त्याला खूप दिवस झाले ते वापरलं जात नाहीये.
दुसऱ्या कशाला तर कडीला बिडीला, कडीला बी नाही वापरत.
कडी आता उन्हाळ्याचं कुठं करता हो?
हम्म.
मग असं झाला विषय.
पण ह्याला नाही ना, चव बदलते सांबरची सगळी, चांगलं नाही लागत. तुम्हाला म्हणायचं आहे हे कशाला तर तांब्याच्या भांड्याला वापरायला हवा. ते बी भिजलं नाही आहे ते असं, म्हणजे हे काय म्हणायचं.
ते सांबारचे ते पोळी द्या ना टाकून त्याच्यात.
नाही नाही, लय आंबट होईल ते, खाणारच नाही, आंबट चिंच होईल खूप.
पण पप्पा म्हणे टाक म्हणून म्हटलं.
तुम्हाला खरं सांगू का, ते म्हणले पण सांबर मध्ये आमसूलनं ते कढी वर्णन नाही, ह्याला चिंचेचं वर्णन आहे. घातली तर चिंच घालायची.
थोडस पाणी टाका त्याच्यात अजून. हा
टाकलं टाकले ते ह्याचं होय.
क्वांटिटी. हा, सांबर.
ठीक आहे काकू, काय हरकत नाही.
ते सांबर बघा तेवढं बास आहे.
अरे पुरे झालं, खूप झाला तुला.
मग बस झालं, बस झालं.
काकू नका नका टाकू नका काकू काकू.
थोडं टाकलं, थोडस
अरे ते घट्ट होणार आहे वरून थंड झालं घट्ट.
चालतंय ना.
गार झालं ना ते क्वांटिटी कमी बी होईल आणि
अहो मला
अहो ते कसं होईल, हे बघा कसं आहे ना, तुम्हाला सगळे बोलतात पण एंडला माझ्यावरच असतं, तू खाऊन टाक, तू खाऊन टाक,
होय.
खाणारा माणूस तूच आहे घरामध्ये.
हा तू खाऊन टाक.
मी यंग आहे.
अव्यांश
हा,
टंगऱ्या काय रे सारखं सारखं मागे येतो.
ते मार्बल आहे बघा कसं निघेल आता घासलं की.
हम्म.
मार्बल लावलं सगळीकडे.
त्यावरती श्रुती मॅडम होते ना वरती राहायला तिकडे,
चल.
हं.
त्यांनी जाताना मलाच दिले असले दोन आहेत एकावर एक कपाट.
आमचे खूप होते. आम्ही याला आधी मार्बल नव्हतं, पण जेव्हा कलरिंगचं काम काढलं ना तर बऱ्याचशा गोष्टी बनवल्यात ना नंतर.
हम्म.
मग तेव्हा म्हटलं
खूप भारी त्यांचं बी होतं बाई, मला दिलं त्यांनी.
मग आम्ही वापरून टाकलं, काही मशीन खाली काही इकडं तिकडं असं.
झालं सांबर तर गार होते उठते येईल.
किती आवडलं तर घातले उपास दिला म्हणतात.
आवरायला असं.
ते लय वैतागते. त्यांचं केवढं मोठं घर आहे, 3 BHK म्हणजे 3-3.5 करोडचा फ्लॅट आहे तो. इतकं मोठा आहे हॉटेल सारखं.
उपासनेंनी घेतला ना.
होय होय.
ते नाही का ते आपल्या वरती राहत जाड गेली बाई होती बघ ती.
त्यांनी ओळखत असतील की
यांची मैत्रीण होती.
ते पार्लरवाले का?
नाही रे.
हो, मग?
पार्लरवाली परदेशी.
अरे उपासना, अच्छा.
हा.
उपासनी नाही का रे ते एक जाड गेले बाई होती खूप ती.
हा. दोन मुलं वावणी जावणी होती त्यांना.
हा ती.
लय मोठं घर घेतलंय आणि वैतागले ते आता. बाया बिन तिकडं टिकत नाही त्या कामाला, पगार देत नाही ती. म्हणजे तिकडं पेमेंट खूप आहे.
हा.
असं 1,500 रुपये एका कामाचे आणि ते देत नाहीत तिथं, वैतागून जातात.
मग 1,500 काहीच नाही, आपल्याकडे जास्त आहे.
नाही, इथं इथं कमी आहे. तुमच्या सोसायटीत अजून कमी आहे. आमच्या इथं तर 2-2 हजार रुपये रेट झाले ते आता महागाई झाल्यापासून वगैरे.
हे बघा भिंत असं पुसलं ना कशी हे आहे ना.
ते तुमचा कलर ऑइल बॉन्ड असेल ना ते.
हो, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलंय पुसायला, पण हे कधी पुसायचं एवढ्या भिंती?
मला माहित आहे का, एक ते हे मिळतं अमेझॉनवर, ते नाही का तसलं एक ते.
हा हा, फरचं डस्टर ना.
हा, डस्टर. आणि ती असं असं भिजवायचं गरम पाणी आणि त्याच्यामध्ये पावडर टाकायची, त्यात बुडवायचं बुडवायचं ना, असं पुसून घ्यायचं सगळं एका सीझन असं दाबून दाबून सगळं नीट निघतंय.
हा, बरोबर आहे ते, तेच तसंच मी पण बघितलेलं.
हम्म.
वरून याचं हे झाकण टिचलं बरं का. तू आला झाला की सांग, इकडे ये, दाखव तुला.
एक तळ्याला तेल काढलं तर दुसरं तळ्याला राहिलं. <laughs> काय हो, पण तुमच्याकडे खरं सांगू, तळ्याला खूप खाणं आहे बरं का, चांगलं आहे.
अहो इतकं नाही हो, कधीतरी.
अहो लय आहे तरी. असं कुणाच्यातच नसतं एवढं तळलेलं नाही ते खात. तुमच्यात सारखं काही ना काय असतं. एखादा आठवडा पण मध्ये गेला तर जातो, नाही तर नाही असं आहे. महिन्यातून एकदा तळलेलं खावं म्हणतात. आमच्यात तर तुम्हाला खरं सांगू का, पोरं नाहीच म्हणतात तेलकट खायला. त्यांना आता वाचते ते नाकाशात.
म्हटलं हे बघ, हे झाकण निघालं बघ याचं हे.
काय? हा, ठीक आहे ना.
चांग काय प्रॉब्लेम नाही ना?
जोपर्यंत हे हिरव्याच्या मध्ये आहे काटा तोपर्यंत काही प्रॉब्लेम नाही.
हा हा,
एकदा हिरव्याच्या इकडे तिकडे गेला तर मग प्रॉब्लेम आहे.
म्हणजे ते आग
काय असतं ते?
आग बुजवायची.
आग विझवाय.
विचारच नाही करायचा की आग लागेल म्हणून.
हो, पण इमर्जन्सीला आजकाल सगळ्या किचन मध्ये असतं, सगळीकडे असतं ते.
अहो तसं काय आहे काकू, हे म्हणजे सगळीकडे आहे म्हणजे आजकाल.
हो.
सगळ्यांच्या किचन मध्ये कंपल्सरी आहे अहो.
तू खाणार ना? बघ आता अक्षय तृतीया आहे.
एखादं एक खाईल बाबा, तर काय.
आलीच अक्षय तृतीया, काय लांब राहिली आता, 20 तारखेला आहे.
हा हा.
नाही तसं नाही, अव्यांशला खायला पाहिजे ना हो.
अहो ह्याला हा खातो आंबा आता
तो कापून
हं,
चांगलं आहे.
कापून वगैरे देतो ना, खातोय तो.
हं.
मग चांगलं आहे ना.
अरे झोपू नको, झोपू नको, झोपू नको.
मग तुम्ही हे का नाही करत, दुधातवाला दूधवाला रस करा ना.
मग तोच करतो काकू.
तो करतो कधी कधी तसं, पण त्याला फोड खायची असते.
तो कसं आहे ना काकू तो, हा म्हणजे ह्याला,
ओरिजिनल आंबा.
हा, त्याला ओरिजिनल आंबा खायचा असतो.
म्हणजे ह्याला जी कोय खायला ह्याला जी मजा येते ना ती कशात नाही येत.
होय. हा
मग तो खुश असतो म्हणजे
हा, म्हणजे तो लिटरली ना फोडे खातो आपल्यासारखं, बारीक बारीक केले ना त्याला ते खायचं असतं.
हा. म्हणजे ते आवडतं थोडक्यात, असं कळायला कळलं.
हम्म.
रस दिला, साधा रस दिला, ह्याचावाला रस दिला, दुधावाला रस दिला, तो खातो.
हम्म,
पण जर त्याला असं म्हटलं ना की बाबा की 100% बाबा हे खाईलच, तर आंबा.
हम्म, हम्म.
आंबाच हो खातो तो आंबा.
का म्हणजे आम्हाला पण तसंच, मला रस कधीच आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे का?
हो.
लाईफमध्ये मी एवढ्याची एवढी झाली ना, अजून रस कधी खाल्ला नाही.
हा.
मला फार चिळस येते रस खायला.
हो.
हा हा हा. करत बी नाही आणि खात पण नाही.
नाही ते काय ना, तो कधी कधी रस केला ना की त्या गोडमध्ये अशी आंबट चव येते ना मध्येच.
कापूनच आवडतो.
तुम्हाला मला ती नाही आवडत म्हणून मी तो रस नाही खात.
आम्ही शक्यतो
मला तर कधीच नाही रस आवडत, कधीच नाही. काय माहिती नाही मला उलटीसारखं होतं.
ते नको वापरू ना.
नाही नाही, जस्ट काय हे हे बघ.
त्याच्यात स्क्रॅचेस पडतात त्याला.
नाही नाही, तेलकट तेलकट झालं.
मग ते दुसरा वापर की स्पॉन्ज निघतं का?
त्याने निघत नाही ना, ते सगळं करून करून बघितलं.
दिसताना लय खराब दिसतं व्हिडिओ मध्ये ते.
नाही, आता काढलं ना ते वरचं तेलकटपणा. हे बघ, हे दिसतंय तुला चिकट? हे त्याने निघत नाहीये. हे बघ, जस्ट हलक्या हाताने करायचंय. हे ना असं चाचून चाचून आहे ना, हे जास्त होऊन जाईल, खरं तर निघणार नाही. त्यामुळे ते मेंटेनन्स ते करायला लागेल. चल, पाणी काढ त्याच्या आंघोळीला, आलेच बाहेर.
एवढा पसारा असतो ना घरामध्ये.
हो, वस्तू घ्यायच्या तर त्याला मेंटेनन्स पण ठेवायला लागतो.
मी तर मला उठू वाटलं सकाळी बरं का, म्हणलं फ्रीज तर एवढं घाण झालं होतं माझं.
माझं तर अजून तुम्ही आतून बघितलं नाही, दोन ड्रायव्हर झाले.
हो, मला इतकं टेन्शन आलेलं आणि मला एक तर उठू वाटलं, मला खरं सांगू इकडे लक्ष गेलं ते नुसतं ओरल आवरलंय नुसतं.
हा.
सगळ्या वस्तू नीट ठेवल्या आणि जरा थोडंसं हे केलं, दुसरं तर नाहीच आहे.
आमचे तसंच चालू आहे आजकाल. हे बघा, तुम्ही जर बघितलं आतमधून, हे बघा, हे फ्रीज म्हणता याला, बघा हे दोन दोन रविवार गेले.
का करावं कुठवर का करावं?
बघा, आता मला आज कुठल्या बघूशी वाटत, मला लाज वाटते त्याची.
मला पण नाही बाबा, मला ऐकतच नाही सकाळी
करा करावं. मी लग्न तुम्हाला सांगू, लग्नानंतर मी कधी काम केलं नाही.
पप्पा
मी हॉस्टेलला वगैरे राहिली, पण लग्नानंतर रविवार एकच भेटायचं इथे. कारण म्हणून 2:30 पर्यंत मला हे सगळे कामं क्लीन करायला लागायचे.
काय
2:30 पर्यंत जायचं, त्याच्यानंतर जेवण आणि आराम विषयच नाही. सोमवार लगेच ऑफिस आणि एक तर शनिवारी पण सुट्टी नसायची.
हम्म. म्हणजे हे करायला लागतं, त्याशिवाय अक्कल येत नाही संसारातली.
अरे ना, नाही नाही, मग करायलाच लागतात.
उद्याच्याला नवऱ्याच्या घरी कसं मिळतं कसं नाही कुणी बघितलंय.
एक्झॅक्टली. त्याच्यामुळं मला ती इतकी सवय लागली आहे ना, किती पण थकलेलो असो, पण मला ह्या बेसिक गोष्टी करायलाच लागतात.
बाबा थकलं तर आपण दुसऱ्याला सांगून पण उपयोग नसतो. आपला संसार, आपलं घर, आपलं सगळं, तर आपल्याला त्याच्यातलं कानाडोळा करून जमतंय का हो? करावंच लागतं ना.
नाही मग.
सोनाली, त्या बाईने पोस्ट केलं ते केलं का ते?
हा, कोणतं बाई?
ते औषधवाला.
हो, ते डिस्पॅच वगैरे केलं ना, करेल ना ते आता.
होय.
कॉक्रोच म्हणतोस ना तू?
हो.
हो, करेल ती बरोबर. ती येतं ते ऑनलाईन बरोबर.
आणि त्या उन्हामुळे थकायला थकायलाच होतं, जाप गेला. आणि रविवारचा दिवस इतका कंटाळा, एक तर तब्येत बरी नाही, रात्री झोपला.
बरं, हा डब्याचं काम झालं जाऊ तिथं ठेवू का?
हा, झालं. परत डाळा ते वाटण बी ठेवलं का तुम्ही?
नाही ठेवते.
अहो, त्याला भिजू द्या, फुगलं नाही ना, भिजू द्या जरा, डाळ भिजले.
बाहेरच ठेवू?
हो, थोडा वेळ राहू द्या आणि 12-1 वाजता ठेवून द्या आठवणीने.
त्याला थोडा आंबावं लागेल ना.
हा, कारण का ते फुगलंच नाही ना ताई डाळ.
फर्मेंट होईल ना.
हो, आजचे वडे फुगलेच नाही अरे, त्या म्हणत होत्या.
ते फर्मेंट व्हावं लागतं.
हा, नाही, ह्या डाळीला रात्रीची नीट भिजवाय, गरम पाण्यात भिजवायला लागते.
जाऊ द्या.
गरम पाण्यात भिजली की फुगलेली पाहिजे, फुगलेलीच नव्हती डाळ.
बरं, पुढच्या वेळेस आता गरम पाण्यात भिजवतो.
हा, थोडं कोमट पाणी करायचं थोडं, आणि ती झाकलं की ती गरम वाफ राहते ना, ती फुगून येते वर डाळ, मग वडे फुगतात.
चला आओ आंघोळीला. आंघोळीला चला, आंघोळीला.
बरं.
असं आहे त्याचं, नाहीतर फुगत नाही मग.
चला आंघोळीला. बास्केट आहे ते असं खूप विचित्र.
अरे पण कशाला? अगं, चांगल्या गोष्टीतून विचित्र गोष्टी वापरायला लागते.
वापरलेले कपडे याच्यात ठेवायचे का? इकडे बघा.
हम्म.
बास्केटमध्ये.
हो, हे हे जरा हे काय म्हणायचं, हा.
करा. आज प्रोटीन डे पण आहे आपला.
चला. काय खायचंय? चला आंघोळीला.
आज प्रोटीन डे आहे आपला.
तुम्ही याला घेऊन जातो पण इथं मला वरून मदत करते कपडे वगैरे टाकायला आणि कारण इकडे आऊच चालू बाथरूम मध्ये.
मदत नाही मला. मला ब्लॅकमेल केलेलं आहे. खायचं असेल, जेवण भेटायचं असेल, एक पोळी भेटायची असेल, तेही शिळी पुराणी पोळी भेटायची असेल तर हे कर.
आई शपथ, ब्लॅकमेल केलं मी तुला? काय बोलतो, बापरे. हे सगळ्या माणसांचं असंच काम आहे ते.
खून चूस चूस इतकं पातलं केलं मला, शक्ती घालवली, रात्री झोप नाही.
मस्त ते एसी मध्ये बरोबर झोपतो. बाळाला तर मीच बघते ना.
मग मला काय डार्क सर्कल्स येतात, ते माझं वजन का कमी होतंय?
डार्क सर्कल्स आले नाही आले, तुला त्याचं काय? तुला कोणाला दाखवायचं आता?
मग माझी हेल्थ कमी होते.
तुला कोणाला दाखवायचे डार्क सर्कल्स आले तरी?
हा,
सगळे मुलींना बघतात, मुलांना नाही.
आम्हाला काय असते ना आमचं काहीतरी हेल्थ कॉन्शियसनेस,
खेळतोय आज. काय असतं?
हेल्थ असते ना आमची काहीतरी. हे सगळ्या पोरींचंच असतं काय?
हो मग, पोरींचंच असतं.
शी.
तर जी गिरणी खराब झाली त्याचं बघू आता. आणि काकू आत्ताच त्यांचा आवरायचा चालू आहे, आल्यात. आणि अहो आता जस्ट झोपला आणि सगळं आवरलं. तर फक्त आता ते जे रिलिंगचं जे आहे बेडचं, ते कसं काय करता येईल ते अजून सॉर्ट आउट करतो. म्हणजे रेडीमेड ऑनलाईन मागवायचं की कसं काय बघू, कारण खरंच खूप प्रॉब्लेम येते. तर कोणाला खरंच चांगला 1 इयरचे अबव जी मुलं आहेत आणि तरी पण स्टील ते रेलिंग वगैरे ते यूज करतात जे ऑनलाईनवाले, जर का त्यांना खरंच कोणाला माहिती असेल तर प्लीज मला सजेस्ट करा, म्हणजे आम्हाला मदत होईल त्याची. आणि आणि आज सर्व्हिस टेबल वगैरे सगळं क्लीन केलं आणि संडेला बनवलेलं जे पिझ्झा होता त्याचं जे भांडे होते ते वरून मी तसेच ठेवले होते. ते आज मी जेव्हा साफ केलं तेव्हा मला कळलं ना, त्याने मला सांगितलं ना स्वतः केलं. तर याच्यामुळे काय होतं, घाण होते, कॉक्रोच वगैरे वाढतात. तर ही दोघांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, पण त्याने ती रिस्पॉन्सिबिलिटी घेतली त्या दिवशी. तर माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की त्याने ते क्लीन करायला हवं होतं किंवा मग काकूंना वगैरे क्लीन करायला द्यायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे काय होतं, कॉक्रोच अजून वाढतात. आणि सर्व्हिस टेबल लकीली मी आज क्लीन करायला घेतलं म्हणून मला दिसलं, नाही तर मला अजूनही लक्षात आलं नसतं. सो चलो, काही हरकत नाही. हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.